एकीकडे शक्तिपीठ महामार्गाला जमीन देण्यासाठी शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध आहे आणि दुसरीकडे जालना नांदेड samruddhi mahamarg जात असलेल्या परभणीमधल्या सेलू तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी सुद्धा या महामार्गाला प्रचंड विरोध केलाय. महामार्गाच्या मूल्यांकनावरून जिल्हाधिकाऱ्यांना या सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन खडे बोल सुनावले. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज समृद्धी महामार्गाच्या जमीन मूल्यांकनाच्या विषयी बैठक आयोजित करण्यात आली होती आणि याच बैठकीमध्ये सेलू तालुक्यामधल्या शेतकऱ्यांनी प्रचंड रौद्र रूप धारण केलं. नऊ जून दोन हजार तेवीसचं मूल्यांकन बोगस असून ते मान्य नसल्याचा पवित्रा या शेतकऱ्यांनी घेतला. चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या मूल्यांकनानुसार मोबदला द्यावा अशी मागणी सुद्धा शेतकऱ्यांनी केली. यावेळेला शेतकऱ्यांचा आक्रमकपणा बघून जिल्हाधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांना बैठक सोडून उठून जावं लागलंय.
अनेक प्रक्रिया याच्यामध्ये घडल्या, खूप प्रक्रिया घडल्या. जवळपास तीन वर्ष संपून गेलेत आणि आज ही मीटिंग लावली. आज ह्या मीटिंगचा आपण अहवाल पाहिलेला आहे आणि या मीटिंगमध्ये ते काय सांगायलेत की हे नियम आहे, ते नियम आहे आणि war room हा नियम आहे का? माझे maharashtra च्या मुख्यमंत्र्याला माझं म्हणणं आहे, देश कायद्यानं चालतो, घटनेनं चालतो का war room न चालतो?
तुमचं म्हणणं काय नेमकं?